आपण दुधावरची साई साठवलेली आहे. हे पातेलं भरलेलं आहे साईनी. आपण आता याचं लोणी काढणार आहे. तर मी लोणी काढण्यासाठी ना ह्या पातेल्यात ओतून घेणार आहे. हे पातेलं कमी पडतंय म्हणून याच्यात ओतून घेणार आहे. हे मी याच्यात काढून घेतले. आता याच्यात मी आधी दही टाकलं होतं, पण मी परत थोडंसं दही टाकणार आहे. पुन्हा 2 चमचे दही टाकणार आहे. आणि हे मिक्स करून घेणार आहे असं. मिक्स करून 4-5 तासासाठी असंच ठेवणार आहे झाकून आणि मग आपण याचं लोणी काढूया. आपण काल साई काढून ठेवली होती, याच्यात मुरवणी घालून ठेवलं होतं दह्याचं. आपण 4-5 तासासाठी ठेवलं होतं. आपण आता याचं लोणी काढून घेऊया. लोणी काढून तूप काढवायचं आपल्याला याचं. आपण आता कशा पद्धतीने काढायचे ते बघूया. याच्यामध्ये दही घातलं ना तर तूप छान निघतं आणि वासही चांगला येतो आणि रवाळ पण होतो छान असं. आपण आता याचं लोणी काढून घेऊया. छान अशी क्रीम तयार झाली अशी. आपण थंड बर्फ टाकणार आहे याच्यामध्ये, म्हणजे पटकन निघून येईल. आणि थोडं पाणी पण टाकतीये. आपलं लोणी वरती यायला लागलेलं आहे. छान असं लोणी वरती आलं आहे. पटकन लोणी तयार होते आणि छान अशी आपली क्रीम तयार झाली आहे. लोणीवरती आलेलं आहे. याला आपण आता धुवून घ्यायचंय चांगलं. याचा आंबटपणा कमी करायचा, याला धुवून घ्यायचंय चांगलं. 2-3 पाण्याने धुवून टाकायचं याला.
आपलं लोणी चांगलं असं वरती आलेलं आहे. आपण आता हे 2-3 पाण्याने मी धुवून घेतलंय. आपलं घरगुती तूप छान लागतं खायला. सगळं लोणी काढून झाले. आपण आता आहे ना कडवायला ठेवायचं याला गॅसवरती. आपण आता याला कडवायला ठेवूया. आपलं तूप चांगलं कडत आलेलं आहे. आता तूप सुटायला लागलं याला. अजून 15 मिनिटं लागतील याला अजून. आपण याच्यात एक चिमूटभर मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये तुपामध्ये. रवाळ होण्यासाठी ना तूप मीठ टाकायचं थोडंसं, एकच चिमूट टाकायची. छान असं वास पण येतो तुपाला आणि रवाळ पण होतं कणीदार. आपलं तूप होत आले आता. आपलं तूप तयार झालेलं आहे, लालसर झालेलं आहे. खालची बेरी लालसर झाली का समजायचं तूप झालेलं. हे बघा लालसर झालेलं आहे. आता मी गॅस बंद करतेय. आपण आता याला थंड व्हायला ठेवूया. थंड झाल्यावर गाळून घेऊया. आपलं रवाळ असं तूप तयार झालेलं आहे. आपण आता थंड झाले, आता गाळून घेऊया.
आपलं तूप तयार झालेलं आहे छान असं.